कोडोली चर्च काउन्सिलच्या परिसरात सोलरचे गार्डन पोल उभे करत असताना विजेचा धक्का बसून एकाचा मृत्यू झालाय. सूरज निकम असं त्या मयत तरुणाचं नाव असून तो 25 वर्षाचा होता. तर या अपघातात दोघे जण जखमी झालेत. सोलरचा दिव्याचा पोल उभा करत असताना ही दुर्घटना गुरुवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत.
panhala तालुक्यातील कोडोलीच्या चर्च काउन्सिल परिसरात एका वृद्धाश्रमाच्या गार्डनजवळ सोलर लाईट उभं करण्याचं काम सुरू होतं. या कामादरम्यान कंपाऊंड शेजारील खांब उभा करत असताना तिथं असलेल्या विद्युत वाहक तारेला या सोलर स्ट्रीट लाईटचा स्पर्श झाल्यानं खांब उभा करत असलेले कर्मचारी आणि त्यांच्या सहकार्यांना विजेचा जोरात धक्का बसला. त्यामध्ये 25 वर्षीय सूरज प्रकाश निकम या युवकाचा मृत्यू झाला, तर संदीप चव्हाण आणि दिग्विजय खानविलकर हे दोघे कर्मचारी जखमी झाले. गुरुवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. विद्युतवाहक तारेजवळ स्ट्रीट लाईट उभी करणं, वीज वितरण कंपनीची पूर्व परवानगी न घेता अशा पद्धतीनं काम करणं, सुरक्षेची काळजी न घेणं या गलथानपणाचा फटका बसून एका 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. या कामाचं कॉन्ट्रॅक्ट वाळवा तालुक्यातील आष्टा इथल्या धीरज पाटील यांनी घेतलं होतं. अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचे परवाने ताबडतोब रद्द करावेत अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करतायत.